Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण शरीर निरोगी राहून सौंदर्य वाढवण्यासाठी दूध व तूप सेवनाचे अनगिनत फायदे काय आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा. तुपामध्ये बरेच पोषक तत्व आहेत, ती आपल्या शरीरासाठी फायदेमंद आहेत. ती फक्त आपल्या जेवणाचा स्वाद वाढवत नाहीत तर आपले शरीर निरोगी ठेवण्यास मदत करतात. आपण कधी दूध व तूप मिक्स करून सेवन केले आहे का? तसेच त्याचे फायदे काय आहेत ते माहिती आहे का? ते माहिती नसेल तर माहिती करून घ्या. दुधामध्ये तूप मिक्स करून सेवनाचे फायदे. दूध व तूप हे दोन्ही आपल्या शरीरासाठी फायदेमंद आहे. आयुर्वेदामध्ये अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्याचे चमत्कारी गुण आहेत. तूप ह्याला आयुर्वेदामध्ये खूप महत्त्व आहे. स्वादिष्ट पदार्थ बनवण्यापासून आपल्या शरीराची ताकद वाढवण्यासाठी घरगुती उपचारासाठी तुपाचा वापर करणे खूप हितावह आहे. गरम दुधामध्ये तूप मिक्स करून सकाळी अनुशापोटी सेवन करणे खूप फायदेमंद आहे. आपल्याला ते विचित्र वाटत असेल पण त्याचे फायदे जाणून घेतल्यानंतर आपल्याला नक्कीच पटेल. हाडांचे आरोग्य चांगले राहते. दूध व तूप सेवन केल्यास शरीरामध्ये पोषक तत्व शोषली जातात. तुपामध्ये ब्युटेरिक ॲसिड असते. ते एक शॉर्ट चेन फॅटी ॲसिड आहे जे A, D, E व के ला ॲब्सॉर्ब करण्यासाठी मदत करते. ही सर्व व्हिटॅमिन आपल्या शरीरासाठी महत्त्वपूर्ण आहेत. ते आपल्या शरीरातील हाडांचे आरोग्य व रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करते. पचनशक्ती सुधारते. दूध व तूप सेवन केल्याने पचनशक्ती सुधारते. त्याचबरोबर मेटाबॉलिझम वाढण्यास मदत होते. त्याचबरोबर दुधामधील एन्झाईम जेवण व पोषक तत्व वेगळी करण्यास मदत करते. शरीराची हाडे व सांधे मजबूत करते. दुधामध्ये कॅल्शियम आहे जे आपल्या शरीरातील हाडे व दातांसाठी जरुरीचे आहे. दुधामध्ये तूप मिक्स करून सेवन केल्याने त्यामधील व्हिटॅमिन K2 शरीरामध्ये कॅल्शियम ॲब्झॉर्ब करण्यास मदत करते. शरीरावरील सूज कमी करते. तुपामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुण आहेत जे सांध्यांमधील सूज कमी करण्यास मदत करते. त्याचबरोबर दुधामध्ये अँटीऑक्सिडंटसुद्धा आहेत जे शरीरातील फ्री रॅडिकल्सचे नुकसान होण्यापासून वाचवण्यास मदत करते. चांगली झोप येते. तुपामध्ये टेक्टोफेन नावाचे ॲमिनो ॲसिड आहे जे चांगली झोप येण्यासाठी मदत करते. दुधामध्ये मेलाटोनिनसुद्धा आहे. ते एक हार्मोन जे झोप येण्यासाठी नियंत्रण ठेवण्यास मदत करते. इम्युनिटी वाढते. दूध व्हिटॅमिन व खनिजचे चांगले स्तोत्र आहे. तसेच दुधामध्ये अँटीऑक्सिडंट आहेत जे शरीराला आजार होण्यापासून दूर ठेवते. स्वस्थ त्वचा व केसांसाठी गुणकारी. दुधामध्ये पेरोटीन आहे जे आपली स्किन व केसांसाठी आवश्यक आहे व तुपामध्ये स्किन व केसांसाठी उपयोगी आहे. डिस्क्लेमर: ह्या लेखामध्ये दिलेली माहिती फक्त आपणापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही देत आहोत. त्याची कोणतीसुद्धा हमी आम्ही घेत नाही किंवा ह्याचा प्रयोग करून पाहण्यासाठी डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्यावा. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.